एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, संत मत्तय प्रेषित यांचा सण. संत मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येथून पुढे जात असताना येशूने मत्तय नावाच्या मनुष्याला जकातीच्या नाक्यावर बसलेले पाहून त्याला म्हटले, माझ्या मागे ये. तेव्हा तो उठून त्याच्या मागे गेला. नंतर येशू घरात भोजनास बसला असता पहा, बरेच जकातदार आणि पापी लोक येऊन येशू आणि त्याचे शिष्य यांच्या पंक्तीस जेवणास बसले. हे पाहून परुशी त्यांच्या शिष्यास म्हणाले, तुमचा गुरु जकातदार आणि पापी लोक यांच्याबरोबर का जेवतो? हे ऐकून येशू म्हणाला, निरोग्यास वैद्याची गरज नाही तर आजाऱ्यांना आहे. मला दया पाहिजे, यज्ञ नको. याचा अर्थ काय हे जाऊन शिका, कारण नीतिमानांना नव्हे तर पापी जनांना बोलवण्यासाठी मी आलो आहे. चिंतन. आज ख्रिस्त सभा येशूचा प्रेषित व सुवार्तिक संत मत्तय याचा सण साजरा करीत आहे. संत मत्तय हा जकातदार होता व तो रोमन सरकारासाठी काम करत होता. यहुदी लोक जकातदारांना पापी व दुष्ट मानत असत, कारण ते यहुद्यांकडून दुप्पट कर वसूल करीत व निम्माच कर रोमन अधिकाऱ्यांना देत असत. येशूने मत्तयला आपला शिष्य होण्यासाठी पाचारण करून फार मोठी क्रांती केली. येशू नीतिमानांसाठी नव्हे तर पापी जनांसाठी या धर्तीवर आला होता, हे त्याने सिद्ध करून दाखवले. लूकच्या शुभवर्तमानात अध्याय पंधरा वचन सात ते दहा मध्ये येशू म्हणतो, पश्चाताप करणाऱ्या एका पापी माणसाबद्दल देवाच्या दूतांना अधिक आनंद होतो. आपण सर्वजण पापी आहोत, पण आपण पापांबद्दल पश्चाताप करतो का? आज प्रभू येशू आपणास पाचारण करीत आहे. पश्चाताप करून नवजीवनाला सुरुवात करण्यासाठी येशू आपणास आमंत्रण देत आहे.